सद्गुरू सेवालाल महाराज जयंतीनिमित्त सर्वप्रथम बाईक रॅली गडचांदूर नगरीत काढण्यात आली. नंतर सद्गुरू सेवालाल महाराज मंदिरासाठी घेतलेल्या जागेवर संत सेवालाल महाराज, डॉक्टर रामराव महाराज, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक, काशीनाथ नायक यांच्या प्रतिमेचे पूजन करून भोग अग्निहवन लावून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. इयत्ता 10वी 12वीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, सेवानिवृत्त नवनियुक्त कर्मचारी, उत्कृष्ट कर्मचारी यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला सद्गुरू सेवालाल महाराज बंजारा समाज संस्थानचे अध्यक्ष हितेश चव्हाण हे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून पांडुरंग जाधव यांच्यासह आदींची मंचावर उपस्थिती होती. सदर जयंतीनिमित्त कार्यक्रमात बंजारा गीत, बंजारा नृत्य सादर करण्यात आले.
सद्गुरू सेवालाल महाराज बंजारा समाज संस्थान गडचांदूर तर्फे यावर्षी भव्य सेवालाल महाराजची 286वी जयंती साजरा करण्याचा संस्थांतर्फे निर्णय घेण्यात आला. सदर जयंतीमध्ये आजच्या तरुण पिढीला सद्गुरू सेवालाल महाराज काय होते हे कळवण्याचा मार्मिक उद्देश आहे. सद्गुरू सेवालाल महाराज शूरवीर योद्धे होते, लढवय्ये होते, निसर्गपूजक होते. सद्गुरू सेवालाल महाराज यांनी शेकडो वर्षापूर्वी सांगितलेली गोष्ट रपिया कटोरो पाणी वक जाय, म्हणजे 1 रुपयाला एक कटोरो पाणी विकल्या जाईल, ही गोष्ट आज सत्य झालेली आहे. त्यांचे विचार आज बंजारा समाजातील तरुण पिढीला, युवा पिढीला माहिती झाली पाहिजे, म्हणून आपण ही जयंती साजरी करतो आहे. आणि बंजारा समाजाला कुठेतरी एक धार्मिक स्थळ गडचांदूरला एक मंदिर व्हायला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि समाजातील मुलांचे नृत्य असो, गायन असो, गुणवत्तापर विद्यार्थी असो, यांचा सत्कारसुद्धा आपण आयोजित केलेला आहे. प्रमोशन झालेले कर्मचारी यांचासुद्धा आपण सत्कार आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमामागचा उद्देश एवढाच की पूर्ण बंजारा समाज एक झाला पाहिजे आणि समाजाला सद्गुरू सेवालाल महाराज यांचे विचार पटले पाहिजे.